यशश्री शिंदे हिचं पोस्टमॉर्टम झालेलं आहे आणि नवीन अहवालानुसार तिच्या शरीरावर दोन टॅटू आढळलेले आहेत आणि त्यातील एक टॅटू हा दाऊद शेख याच्या नावाचा आहे. हा टॅटू तिने तिच्या संमतीने काढला की जबरदस्तीने काढला याबाबत अद्याप खुलासा झालेला नाही. दाऊद शेखला अटक करून दोन दिवस झालेले आहेत आणि बऱ्याच गोष्टी अजून स्पष्ट होणं बाकी आहे. आणि तिने लग्नास नकार दिल्यामुळे त्याने हत्या केली असं प्राथमिक कारण समोर आलेलं आहे. दोन हजार एकोणीसला तिच्या वडिलांनी दाऊद विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. तो सुमारे दीड महिना तुरुंगात होता. त्यानंतर त्याचा अपघात झाला. दीड महिना परत तो अंथरुणाला खिळून होता. त्याची प्रकृती सुधारल्यानंतर त्याने पुन्हा यशस्वी सोबत संपर्क साधला, संभाषण सुरू केलं आणि वडिलांचा बदला घेण्यासाठी हत्याचा कट रचल्याचं समोर येत आहे. दाऊदला यशस्वी सोबत लग्न करून कर्नाटकामध्ये सेटल व्हायचं होतं, परंतु तिने नकार दिला. आरोपी दाऊद यशस्वीवर लग्नासाठी दबाव टाकत होता. अनेकदा तिने त्याचे फोन ब्लॉक केले. त्यानंतर त्याने मोहसिनच्या फोनवरून तिला फोन केला आणि त्याच्याकडे तिचे काही खाजगी फोटो होते, त्याची तो तिला धमकी देत होता आणि सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत होता. चोवीस जुलैला ते रेल्वे स्टेशनजवळ भेटले. त्यानंतर परत त्याने तिला भेटायला बोलावलं, परंतु ती काही यायला तयार नव्हती आणि त्यानंतर त्याने तो फोटो फेसबुकवर टाकला. फेसबुकवर फोटो पाहताच तिने भेटायला होकार दिला आणि तिथे भेटल्यानंतर तिने तो फोटो डिलीट करायला लावला, डिलीट केला आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये भांडण झालं आणि त्यानंतर तिने तिच्या काही मित्रांना फोन केला आणि या दरम्यान दाऊदने तिची चाकू भोसकून हत्या केली. हत्येनंतर आरोपीने उरणहून ट्रेनने पनवेल गाठलं. त्याने काही मित्रांना फोन करून पैसे मागवले. त्यानंतर त्याने पनवेल स्टेशन जवळील एटीएम मधून एक हजार रुपये काढले. कळंबोली येथून ट्रॅव्हलने बसने कर्नाटकातील गुलबर्गा येथील शहापूरला बस पकडली. शहापूरमध्ये त्याने मोबाईल बंद करून आजीचं घर सोडलं आणि पोलिसाच्या नजरेतून स्वतःला वाचवण्यासाठी डोंगरा डोंगराने फिरू लागला आणि शेवटी पाच दिवसांनी तीस जुलै रोजी पहाटे मुंबई पोलिसांनी त्याला पकडलं. मित्रांनो, त्याच्यावर अगोदर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्यामध्ये तो कोर्टामध्ये हजर न राहिल्यामुळे त्याच्या विरुद्ध अटक वॉरंट सुद्धा जारी झालेलं होतं. मित्रांनो, या सर्व प्रकरणामध्ये त्या यशश्री शिंदेचा जीव वाचला असता असं मला म्हणायचं आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट की तिचे जे मित्र मैत्रिणी होते या सर्वांनी काळजी घेणं गरजेचं होतं. तिला असं एकटीला पाठवणं अत्यंत गंभीर अशी चूक झालेली आहे. यामध्ये तिच्या मित्रमैत्रिणींनी पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्याचबरोबर यशस्वीने सुद्धा मित्रमैत्रिणींसोबतच स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधायला हवा होता आणि या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते आणि मित्रमैत्रिणींनी तिची शंभर टक्के मदत केली असती. ती मदत तिने घ्यायला हवी होती. यामध्ये चूक मित्रमैत्रिणींची सुद्धा आहे. त्यांनी पुढाकार घेऊन हे प्रकरण संपवायला हवं होतं आणि दाऊद शेखला अटक करून पोलिसांच्या हवाली करायला हवं होतं.
मित्रांनो, दुसरी चूक पोलीस यंत्रणेची सुद्धा आहे. त्याच्या विरुद्ध अटक वॉरंट असताना सुद्धा त्याचा तपास का घेतला गेला नाही? आणि त्याचबरोबर यशस्वीने सुद्धा पोलीस स्टेशनशी संपर्क साधायला हवा होता, पोलिसांशी संपर्क साधायला हवा होता. ते सर्व पोलिसांच्या नजरेत आणणं गरजेचं होतं आणि पोलिसांची मदत घेऊन जावेदला कंट्रोल करण्यात आलं असतं आणि आज यशस्वी आपल्या समोर असती. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे, सोशल मीडियाचा तिला वापर करता येऊ शकला असता. तिने तिच्यासोबत जे होत आहे ते तिने मांडणं गरजेचं होतं किंवा जे स्थानिक पत्रकार आहेत, मीडिया आहे, त्या मीडियाच्या जर ही गोष्ट नजरात आणून दिली असती तर मीडियाने सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांनी तिला सपोर्ट केला असता, तिला मदत केली असती. त्याचबरोबर तिने तिचे आईवडील, नातेवाईक यांच्याशी संपर्क साधून सुद्धा यामार्फत सुद्धा अशा वेगवेगळ्या घटकांची, पोलिसांची किंवा सामाजिक कार्यकर्त्यांची किंवा पत्रकारांची मदत घेऊन हा विषय मार्गी लावता आला असता आणि आज यशस्वी जिवंत असती. याबाबत प्रत्येक आईवडिलांनी, जे खास करून मुलीचे आईवडील आहेत, यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. यातून धडा घेणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.